नमस्कार, आपण पाहत आहात Citizen News Network महाराष्ट्र. विशेष बातमी पत्रात आपले स्वागत.
विद्यार्थी दिनानिमित्त नितिन आशोकराव कांबळे यांच्या वतीने सिद्धार्थ प्राथमिक विद्यामंदिर, प्रभाग क्रमांक 7, बौद्ध नगर, लातूर मध्ये मान्यवरांच्या उपस्थित विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी अँडव्होकेट फारूख शेख, झोन प्रमुख. तबरेज तांबोळी, प्रभाग अध्यक्ष. युनुस मोमीन, सय्यद इमरान माजी नगरसेवक. नितीन कांबळे, राजू गवळी, शिरसाट मॅडम, मुख्याध्यापिका तसेच शिक्षक वृंद तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थिती होते. सिटीजन न्यूज नेटवर्कसाठी मुख्य संपादक मासूम खान यांचा लातूर जिल्ह्यातून विशेष रिपोर्ट.
आपल्या स्मरणात असावा या उद्देशानं एक निमित्त म्हणून त्यांनी शालेय साहित्याचं वाटप या ठिकाणी ठेवलेलं आहे. पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत. आपल्यापैकी कोणाची इच्छा असेल तर त्यांनी 2 मिनिट बोलायला अडचण नाही, नाहीतर मग आपण साहित्याचं आपल्या सर्वांच्या उपस्थित
प्रवीण सय्यद, ज्यांना लोकांनी युगपुरुष.
सर्वांनी कॅमेऱ्याकडे पहा, वही पेन दाखवा. आपला चेहरा दिसला पाहिजे कॅमेऱ्यामध्ये, फोटोमध्ये. मुखाखाली ठेवा थोडा, दात दिसू नका, हसू नका. सर्वांनी कॅमेऱ्याकडे पहा, वही पेन दाखवा. आपला चेहरा दिसला पाहिजे कॅमेऱ्यामध्ये, फोटोमध्ये. मुखाखाली ठेवा थोडा, दात दिसू नका, हसू नका.